इकडे बघा आमची ट्रेन कुठे थांबली. काय नजारे आहेत, एक नंबर. Good morning. हा, केरळमध्ये आलोय आपण. रूम टूर पण देतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला नदीचा. Good morning. Good morning mamma. झोप पण ओढली नाही मंडळी, आणि अचानक खिडकीमध्ये लक्ष गेला आणि इकडे बघा आमची ट्रेन कुठे थांबली, बरोबर वॉटरफॉलच्या जवळ. काढले फोटो. हा बघा कसा सुंदर नजारा आपल्या ट्रेनमध्ये, आपल्या ट्रेनमधनं. सकाळीचे आठ वाजलेत, सर्व मंडळी बाहेर पडलेत बघा. हा, चला ट्रेननी सिग्नल दिलाय. चला चला, बोक्षीला थांबले होतो आपण, बोक्षी. काय नजारे आहेत, एक नंबर. मान्सूनमध्ये ट्रेनचा प्रवास बघा. टनल टनल आणि जबरदस्त नजारा. हा बघा, वा मजा आली. हे बघा, तर टनल मध्ये जाणार पुन्हा एकदा आपण. हा नुकताच आपण भोके स्टेशन पार केला. त्याच्या आधी किती मोठा बोगदा होता आणि त्याच्यानंतर जो व्ह्यू होता एकदम अप्रतिम. हा तर फायनली प्रवास करता करता आणखी एक स्टेशन आलंय. चला तर प्रवास प्रवास करत करत आलोय आपण रत्नागिरीमध्ये. सकाळीचा नाश्ता बहुतेक वडापाव वडापाव. बघा अशी आहे बघा आमची ट्रेन. तर उमा मॅडम पण आलेत. Good morning.
Morning.
हां, कसा चाललाय प्रवास?
हो, मस्त एकदम.
जेव्हा जेव्हापासून तो वॉटरफॉल बघितला ना मी, तेव्हापासून म्हणजे काय नजारे भेटले मला.
थोडी चालू होते. हा. हा, monsoon टाइमला फर्स्ट टाइम आपण चाललोय ना.
Monsoon time. ट्रेन थोडी खटारा आहे आपली, पण जर्नी आणि जर्नीमधले व्ह्यू एक नंबर. रत्नागिरीपर्यंत आणि रत्नागिरीच्या नंतरही शूट करायची इच्छाच संपत नाही. एक एक नजाऱ्यावरती नजारा. नऊ वाजलेत आणि नाश्ता आलाय बघा. काल केलेली टमाटरची चटणी आणि बटाटा ना, आलू बटाटा. आणि अनया अजून झोपली.
राहिलं ना एकदम सो म्हणजे काय नाही ना स्मेल वगैरे. हे बघा, आणि चपाती. तर घरी असल्यावरती नेहमी इडली, डोसा, सांबार, चटणी देत असते. आता टमाटर चटणी आणि आलू खायला या. Good morning. तर ॲना पण उठलेली आहे. किती वाजता उठलीस? साडे दहा. नंदगाव स्टेशनला पोचलोय आपण. तर ऑलमोस्ट एक वाजता बसलो होतो. अकरा दहा तास झालेत आपल्याला प्रवास करतोय. हे बघा कसं चाललाय प्रवास.
मस्त.
झोप आली? झाली ना झोप? मी उठलेलो सकाळी वॉटरफॉल बघायला, काय सुंदर नजारे होते, एक नंबर. आणि मम्मानी जो नाश्ता बनवलाय तो पण सुंदर आहे. चल लवकर ब्रश कर आणि जाऊया आपण नाश्ता करायला. ओके चला तर फायनली आपण पोचलोय जिकडे आपण आलो होतो. तर मंडळी समजलं ना तुम्हाला आपण कुठं आलोय ते? आणि नाही समजलं अजून? हां थांबा आता पाच मिनटं, आपलं स्टेशन येईल मग तुम्हाला दाखवतोय कुठे उतरणार ते.
येस.
साईड नाही.
वो किधर है?
Welcome welcome.
Welcome to Madgaon.
<laughs> हे बघा ओमा, केरळमध्ये आलोय आपण.
Come on. हा, केरळमध्ये नक्की, पण केरळचा केला नाही येतो. हे बघ, आहे केरळचा केला साईडला.
कुठं आलोय आपण?
आपण आलेलो आहे मडगाव गोव्याला.
मडगाव, गोवा.
सस्पेन्स रिव्हील. आपण
अनया फर्स्ट टाइम आहे तुझा गोव्यामध्ये?
काय <laughs>
नाही, एकदम एकदम छोटी होती ना तेव्हा आलेले.
याच्या आधी पण आलेले आहेस?
तेव्हा आलेलं आहे आणि आपण बाईक मध्ये पण आलेलो आहे.
हा, आपण तर नेहमीच येतो गोव्यामध्ये, पण आमची ट्रेन बघा.
हा चला, ट्रेन एकदम बकवास आहे.
<laughs>
हा.
Welcome to Goa Anaya. चला तर फायनली आलोय आपल्या हॉटेलमध्ये अनाया.
मान्सून गरमी आहे.
बापरे, त्याला मोठे
तर मडगावच्या स्टेशन जवळच उमा मॅडमने आमच्या बुक केलं आहे रूम. स्टेशनच्या जवळच आहे ना, पाच मिनिटाच्या वॉकवरती आहे.
यस,
आणि इथेच आता आमचा रूम टूर पण देतो तुम्हाला. एकशे नऊ रूम नंबर हा बघा. वाव, भारी भारी. नदीचा व्ह्यू दाखव अनया.
सुंदर. नदी नदी नाही आहे तिकडे, मगरमच्छ आहे.
हा मग उघड व्ह्यू, पडदा उघड. आता व्ह्यू दाखवतो तुम्हाला नदीचा. अरे बापरे, कुठे गेली नदी? हा पहिले पहिले नदी होती इकडे, आता पाईपलाईन आली मला वाटते ना.
एक सोसायटी.
हा पण आमचा रूम बघताय.
चला, आमचा रूम कसा आहे?
हम्म, एकदम छान. ए कुदू काय?
आपण कधीही काहीही बुक करून येत नाही, त्याचा फायदा हे आहे की थोडा तर आपल्याला मेहनत करायला लागते, पण पैसे वाचू शकतात.
हा हो, ऑफ सीझन आहे म्हणून एकदम स्वस्तामध्ये आम्हाला इन्क्लुडिंग.
हा, <laughs> आले आले आपल्या डोकं फिरवायला खूप जण आहे तिकडे स्टेशनच्या बाहेर.
हा ऑफ सीझन आहे म्हणून आपल्याला इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट किती सोळाशे रुपयामध्ये भेटलाय ना?
हो,
हां सोळाशे आणि इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट. हां सकाळीचा ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट आता करूया आता.
<laughs> आता नाही, आता जेवायला जाऊया.
आता चाय.
चला, आताचा प्लॅन आपण आयटनरी रेडी करूया.
हां हां आयटनरी रेडी करूया, जेवायला जाऊया.
चहा आहे, कॉफी आहे.
हां काय सांगत होती सगळे टॅक्सी ड्रायव्हर, हे रिक्षावाले सर्व.
नाही, ते त्यांचं काम आहे ना की आपल्याला उल्लू बनवायचं.
हां हां
आपण सगळीकडे स्वतः फिरलेलो आहे. दुबई असू द्या, श्रीलंका असू द्या, मलेशिया असू द्या, तर इंडियाचं काय आहे आपल्याला पण.
बरोबर. हम्म. एकदम तुमचा मन भटकवायला बघतात ते, हे बंद आहे, तिकडं जाऊ नका.
हां, आणि काही रेट बोलतात.
तर कोणाचं काय ऐकू नका, तुम्ही जे काय प्लॅन करून येताय तेच प्लॅन करून या.
काय बोलले ते दादा? गोवा ॲप आहे तो, काय आहे?
हां
गोवा माइट्स.
गोवा माइल्स ते ॲप आहे ते हां, ते आपण करून ठेवू.
हां हां ओ ओला उबर चालत नाही इथे, पण गोल गोवा माइल्स म्हणून ॲप आहे, ते आपण आता डाउनलोड करून घेऊया आणि इकडे त्याच ॲपच्या थ्रू बुकिंग करून फिरूया.
अरे रूम टूर तरी दे, पूर्ण व्ह्यू तर दाखवलास तूने.
<laughs> नदीचा व्ह्यू दाखवला.
हा, पाईपलाईन असं.
हां हां तर काय रूम टूरमध्ये काय दाखवणार आहेस? T V, A C, sofa, chair.
असं नाही
मग
आधी वॉशरूम दाखवा, कारण मला वॉशरूम आलंय.
तर या.
<laughs> हिला टॉयलेट आली, लवकर वॉशरूम दाखव.
इतका मोठा मिरर आहे, एक
शॉवर
शावर पण आहे, एक वेगळा रूम आहे शावरसाठी, इथे मिरर पण आहे ना.
मस्त आहे ना? हम्म, स्वच्छ आहे, स्वच्छ आहे. आणि बापरे मम्मा, हे बघ रेडी व्हायला मिरर पण आहे तुला.
वाव,
हा
आणि इथे एकदम मस्त खिडकी आहे जे- जिकडनं पाईपलाईनचा व्ह्यू येते.
हा
पूर्ण मोठा बेड दिलेला आहे, कॉफी टेबल हे बघा, आणि लगेजसाठी या बसण्यासाठी सोफा.
हा बेड आहे. हा कॉफी टेबल पण आहे. हा हम्म मस्त आयडिया आहे ना?
ही एक अच्छा आयडिया आहे ना सेव्हिंगसाठी. ड्रेसिंग टेबलचा गरजच नाही.
हा बाथरूमच्या दरवाजाला डायरेक्ट काच लावली बघा.
चला, काय
हम्म, मस्त.
चला, फायनली आम्ही सर्वजण रेडी झालोय आणि निघालोय आता गोव्यामध्ये जे जागा दाखवणार आहे तुम त्यातली पहिली जागा तुम्हाला एक्सप्लोर करायला ना.
येस,
हां, मस्त एकदम डॅम आहे आणि त्या डॅममध्ये एक होल आहे, त्या होलमध्ये पाणी जाते ना. हां, ते तेच खास बघण्यासाठी चाललोय, कधी न बघितलेली आपण ती जागा आहे.
तेच बघायला आपण चाललोय.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला पनवेल ते गोवाचा प्रवास, ट्रेनचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न होता आणि सोबत तुम्हाला प्रे ट्रेनचे एकदम छान छान नजारे पण दाखवले. आणि अनाया अनाया एन्जॉय केला ना?
खूप जास्त.
हां, ओव्हरऑल तर खूप छान जर्नी आहे. मान्सूनमध्ये तुम्ही ट्रेन जर्नी करताय, फुल भारी वाटतंय ना उमा? हां, आणि उमाने बनवलेला नाश्ता पण एकदम सुंदर होता, तो पण आम्ही खाल्ला.
हा,
आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवते ते नक्की बघायला या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला
नक्की करा.
नक्कीच करा.
ते
खूप चांगले चांगले हिडन प्लेसेस तुम्हाला दाखवण्याची प्रयत्न.
हां, सर्व उमाने प्लॅन केलेला आहे, नक्की बघायला या.
हा, आणि plan केला त्याच्यामुळेच आपला मारामारी झाला होता.
टिल then
आता इथे नाही झालं गेलं तर ठीक आहे.
टिल then हां, till then take care, bye bye. चला, म्हणजे म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तू भडकली होतीस त्याचसाठी ना.
येस, तरी मी किती चांगलं चांगलं जागा तुमच्यासाठी घेऊन येतात.
हम्म, चला बाय.